अज्ञात हल्लेखोरांनी केलेल्या प्राणघातक हल्ल्यात गंभीर जखमी झालेल्या युवकाचा खासगी रुग्णालयात उपचारादरम्यान रविवारी रात्री साडेनऊ वाजेच्या सुमारास मृत्यू झाला. या प्रकरणी गोंदिया शहर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आला असून पोलिसांनी काही तासातच चार आरोपींना अटक केली आहे. महेश दखणे असे मृत युवकाचे तर देवेंद्र उर्फ देवा तुलाराम कापसे, सुरेंद्र हरिदास मटाले, मोरेश्वर चैतराम मटाले, नरेश नारायण तरोणे अशी ताब्यात घेण्यात आलेल्या आरोपींची नावे आहे. मृत महेश दखणे हा जमीन खरेदी विक्रीचे कामे करत असल्याची माहिती आहे. शहरातील पतंगा चौक ते तिरोडा बायपास रोड परिसरातील किसान चौक, छोटा गोंदिया येथील जान्हवी ऑटो रिपेअरिंग सेंटरच्या बंद दुकानात रविवारी सकाळी साडेनऊ वाजता महेश हा आपल्या दुचाकीने गेला असता त्या ठिकाणी आधीपासूनच दबा धरून बसलेल्या काही आरोपींनी त्याला घेरावा करून त्याच्या डोक्याच्या मागील बाजूला हातोडा, कुऱ्हाड आदी हत्यारांनी वार केले. यामध्ये महेश गंभीर जखमी होऊन रक्ताच्या थारोळ्यात जमिनीवर पडला. यावेळी घटनास्थळावरून आरडाओरडा ऐकूनही काही लोक धावले, मात्र तोपर्यंत आरोपी पळून गेला होता. दरम्यान महेश दखणे यास बेशुद्ध अवस्थेत खाजगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले, परंतु जास्त रक्तस्राव झाल्याने उपचारादरम्यान रात्री साडेनऊ वाजेच्या सुमारास त्याचा मृत्यू झाला. घटनेची माहिती मिळताच गोंदिया शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक चंद्रकांत सूर्यवंशी यांनी पथकासह घटनास्थळ व रुग्णालय गाठून पंचनामा केला. या प्रकरणी कामिनी महेश दखणे हिच्या तक्रारीवरून गुन्हा नोंद करून आरोपींच्या शोधासाठी पथक तयार केले. गोपनीय माहिती व तांत्रिक विश्लेषणावरून रविवारी दुपारी देवेंद्र कापसे याला ताब्यात घेतले. त्याची कसून चौकशी केल्यानंतर त्याने उपरोक्त तीन आरोपींची नावे सांगितली. पोलिसांनी त्यांनाही रविवारी रात्री साडे अकरा वाजताच्या सुमारास अटक केली. दरम्यान देवेंद्र कापसे याने निरेश तरुणेच्या माध्यमातून आरोपी सुरेंद्र व मोरेश्वर यांना हत्येची सुपारी दिल्याचे सांगितले. विशेष म्हणजे नरेश तरुणे यांच्यावर खुनाच्या गुन्ह्यासह एकूण सात गुन्हे यापूर्वीच दाखल आहे.
सदर प्रकरणामध्ये चार आरोपींना आपण ताब्यात घेतलेला आहे आणि स प्रथमदर्शनी हा आर्थिक देवाणघेवाणीतून, प्रॉपर्टी डिलिंगमधून हा गुन्हा घडल्याचं दिसून येत आहे.
किती आरोपी अटक करण्यात आले मॅम?
एकूण चार आरोपी अटक करण्यात आलेले आहेत.
पी सी आर कधीपर्यंत दिला आहे त्यांना?
एकूण पंधरा जूनपर्यंत आपल्याला पी सी आर मिळालेला आहे चारही आरोपींचा. मृतकावर यापूर्वी एक चारशे वीसचा गुन्हा दाखल आहे दोन हजार तेवीसमध्ये आणि जे आरोपी क्रमांक एक आहे देवेंद्र उर्फ देवा तुकाराम कापसे ह्यांच्यावरती एक गुन्हा दाखल आहे. हा एक I P सीच्या दोन तीनशे चोवीस अंतर्गत दुखापतीचा गुन्हा आहे दोन हजार सतरामध्ये आणि आरोपी क्रमांक चार नरेश तरोणे ह्याच्यावरती एकूण सात गुन्हे दाखल आहेत. दोन आरोपी आमगाव तालुक्यातील आहेत आणि दोन आरोपी आपल्या शहर भागातील.
कशी कधी मृत्यू झाला?
हातोड्यानं वार केल्याचा आरोपी आपल्या जबाबात सांगत आहे. आरोपी जखमीला आपण दवाखान्यात दाखल केलं होतं. सायंकाळी साडेनऊच्या दरम्यान दवाखान्यात त्याचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. तपास P S I Mangesh Wankhede करत आहेत आणि आरोपी आपल्याला तपासादरम्यान निष्पन्न होतील इतर असतील तर.
मॅडम, दोन.